ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. साखरमंत्र्यांनी ऊस दरावर तोडगा काढूनच परवानगी घ्यावी, अन्यथा हंगामात साखर कारखाने सुरू होणार नाहीत, रयत संघटनेचा इशारा. येत्या सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जयसिंगपूर येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चोवीसावी ऊस परिषद आहे. या ऊस परिषदेत माजी खासदार राजू शेट्टी यांनी जो दर ठरवतील तोच दर कारखानदारांनी द्यावा लागणार आहे. यासाठी कारखानदारांनी ऊस दर ठरवूनच मगच कारखाना प्रारंभ करावा. महाराष्ट्राप्रमाणेच कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातही तोच दर मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी साखर मंत्री शिवानंद पाटील यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांची भेट घेऊन या दराबाबत तोडगा काढावा, अन्यथा बेळगाव जिल्ह्यातील एकही साखर कारखाना सुरू करू देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटना व कर्नाटक राज्य रयत संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पत्रकार बैठकीत शेतकरी नेते तात्यासाहेब बसवण्णावर यांनी दिली. बोरगाव येथील वजन काटा येथे पत्रकार बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
कर्नाटक रयत संघाचे उत्तर कर्नाटक राज्य गौरव अध्यक्ष दरीखान आज्जा म्हणाले, सन दोन हजार चोवीस पंचवीस या हंगामातील शेतकऱ्यांचा दुसरा हप्ता सुमारे पाचशे रुपये येणे बाकी आहे. गेल्या हंगामात बेळगाव जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये प्रतिटनास दर दिले, मात्र अजूनही दुसरा हप्ता येणे बाकी आहे. याबाबत आपण सर्व शेतकऱ्यांना घेऊन साखर मंत्री शिवानंद पाटील यांची भेट घेतली होती. बिल देण्याबाबत त्यांनी आश्वासन दिलं होतं, मात्र अजूनही बिल शेतकऱ्यांच्या खाती जमा झालेले नाही. या वर्षीचीही चालू हंगामातील दर ठरवून साखर कारखान्यांना परवानगी द्यावी, अन्यथा कारखाना कार्यस्थळावर जाऊन आपण आंदोलन करू, यास सरकारच जबाबदार राहणार आहे. शेतकरी नेते रमेश पाटील म्हणाले, येत्या सोळा ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर येथे चोवीसवी ऊस परिषद आहे. या पार्श्वभूमीवर चिकोडी विभागात चार ठिकाणी राजू शेट्टी यांची सभा होणार आहे. या सभेत सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन केलं. निपाणी तालुका रयत संघाचे अध्यक्ष बंटी पाटील म्हणाले, कारखानदारांनी ऊस दर जाहीर करूनच हंगाम सुरू करावा. ऊस पीक परिषदेच्या पार्श्वभूमीवर आपल्या चिकोडी जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी माजी खासदार राजू शेट्टी यांची सभा होणार आहे. या सभेत सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहावे असे सांगितले. पत्रकार बैठकीस रमेश मालगावे, पंकज तिप्पन्नावर, शीतल बाघी, तात्यासाहेब केस्ते, राजू खिचडे, शिवगोंडा पाटील, धन्यकुमार चौगले, डॉक्टर बापू हंपन्नावर, अभय पाटील, पोपट शमनेवाडी, राजगौंडा पाटील यांच्यासह स्वाभिमानी संघटनेचे व रयत संघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, बोरगाव.